आई गावदेवी जत्रोत्सव 2024 हा उत्सव दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षीही मोठ्या जल्लोषात पार पडला. पहिल्या दिवशी आई गावदेवीची मानाची पालखी काढत पारंपरिक पद्धतीने नृत्य करत मिरवणूक काढली. दुसऱ्या दिवशी पैलवानांचा जंगी कुस्तीचा सामना पाहायला मिळाला, ज्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून पैलवानांनी आपले कौशल्य यामध्ये दाखवले. कुस्तीची स्पर्धा अतिशय चुरशीची पाहायला मिळाली, ज्यात काही मुलींनी आपले गुणकौशल्य देखील दाखवले. विजेत्यांना आकर्षित गदा, सन्मानचिन्ह व युवा नेतृत्व नयन मुठे यांच्याकडून बोकड देखील देण्यात आले. सायंकाळी साज लावणीचा नव्या ढंगात नव्या संचात लावण्यमोती देवयानी प्रस्तुत बहरदार लावणीचा कार्यक्रम पार पडला.
याबाबत प्रत्येक पैलवानाला विनंती आहे की
यावेळी ठळक वार्ताचे प्रतिनिधी अनिकेत सोनावणे यांनी नयन मुठे यांच्याशी साधलेला हा खास संवाद. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवेसोबत अनिकेत सोनावणे, ठळक वार्ता, बदलापूर.
अली खान.
आई गावदेवी म्हणजे आगरी कोळ्यांची माऊली, आई गावदेवी म्हणजे भक्तांची सावली. खरं तर गावदेवी जत्रोत्सव 2024 जो आहे त्याचे आयोजन काल आपण पाहिलं की धूमधडाक्यात झालं आणि मानाची जी मिरवणूक होती ती देखील आपण पाहिली. आणि आज जर आपण पाहिलं तर या ठिकाणी जंगी पहिलवानांची कुस्ती आपल्याला पाहायला मिळते. आपल्यासोबत कार्याध्यक्ष असणार आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. दादा, काय सांगताल, मागे भव्य अशी कुस्ती चालू आहे, महाराष्ट्रातून तमाम पैलवान येऊन या ठिकाणी आपली कौशल्य दाखवत आहेत, काय अधिक माहिती द्याल आणि कशा प्रकारे स्वरूप असणार?
कुस्तीचं टायमिंग 3 वाजल्यापासून चालू आलेले. लहान मुलांची आम्ही 100 पासून स्टार्टिंग केली की लहान मुलं आहेत त्यांना पण कुस्तीचा वेळ आहे. प्रत्येक लहान मुलांना 100 पासून स्टार्टिंग केली, 100, 500, 1000 आणि आता जवळजवळ ते 11,000 पासून आता जी कुस्ती आहे ते 11,000चे आणि आकर्षक त्यासाठी कैलासवासी मनोहरजी मुठे माझे काका आणि त्याची गदा हरिभूषण मुठे यांनी दिलेली आहे या वर्षी की ही आणि आत्ताच चालवले आहे 11,000. आणि ही आकर्षक गदा, चांदीची गदा ही पैलवानांसाठी एक बघायला गेलो तर त्यांच्यासाठी त्यांना पैशांचं काय नसतो, पण गदा आणि काहीतरी बक्षीस भेटलं म्हणजे त्यांना एक मोठा अभिमान वाटत असतो. म्हणून त्यासाठी आम्ही असे आकर्षक भेटवस्तू असो, तसेच आकर्षक बोकड आहे, ट्रॉफी आहे, गावदेवी केसरी, अशी आगीवेगळी आम्ही कुस्ती इथे ठेवत असतो कार्यक्रम. तसेच आमचे मोलाचे सहकार्य आमचे ग्रामस्थ आणि गावदेवी कमिटी ही आम्हाला विशेष सहकार्य करते आणि सुभाषजी मुठे, भगवानजी कोंडिलकर आवर्जून प्रत्येक तालीममध्ये जातात, त्या पंचांना आमंत्रित करतात, कुस्तीपटूंना आमंत्रित करतात, तुम्ही आमच्या कुस्त्यांना या, तुमच्या वेगवेगळ्या आम्ही प्राईज ठेवलेल्या आहेत. आपली पालखीच्या दुसऱ्या दिवशी बरोबर ही कुस्त्यांचा कार्यक्रम दुपारी आयोजन करत असतो आम्ही. आणि तसेच याचे मुरबाडवरून आलेले आमचे धावजी जामगरे हे पंचायत इथे बघू शकता तुम्ही, बाबू शेख, महेश जाधव, किरण निर्माळी, नितीन निर्माळी, हे असे पंच आम्ही इथे नेमलेले आहेत. प्रकाश जाधव हे पंच नेमलेले आहे आणि ते प्रत्येकाला घेऊन फिरत असतात कुस्तीपट्टूला. आणि बघायला गेलं तर महाराष्ट्रातून पुण्यापासून ते आपलं माटुंगा मुंबईपर्यंत हे असे वेगवेगळे कुस्तीपट्टू इथे आलेले आहेत. नामवंत कुस्तीपट्टू आतापर्यंत 40 ते 40 एक कुस्त्या झालेल्या आहेत आणि अजून सुद्धा होणार आहेत, कारण की थोड्याच वेळात आमचं आम्ही या कार्यक्रमाला टाइमची मर्यादा ठेवली आम्ही की 8 वाजेपर्यंत तरी इथे लावणीचा कार्यक्रम चालू होणार आहे. 8 पर्यंत लास्ट टाइम देणार आहे. तुम्ही जरा बघू शकाल. बघा, भावेजी साळवी हे 5777 जिंकलेलं आहे. DMG Bhoir यांनी कैलासवासी
पूर्ण झालेलं
कैलासवासी आपले संजयजी राऊत, मग काळीशेठ राऊत उर्फ यांच्या स्मरणार्थ DM Bhoir यांनी हा बक्षीस दिलेला आहे. तुम्ही बघा, भावेजी साळवी हा नामवंत खेळाडू आहे की गेल्या वर्षी सतत आमच्या 3-4 वर्ष आले, लहानपणापासून आपल्या गावदेवीच्या कुस्त्यांसाठी येत असतो आणि आज बघता बघता आंतरराष्ट्रीय खेळाडू आहे. तुम्ही बघा, 5777 मानकरी भावेश साळवी खूप म्हणजे बघायला गेलं तर याचा कुस्ती याच्यामध्ये भरपूर नाव आहे की बाबा भावेश साळवी बघायला गेलो तो त्याशी कोण कुस्ती खेळायला मागत नाही लवकर आपल्या एवढ्या विभागातले की. आणि हा आपल्या इथला नसून पटनाचा खेळाडू आहे, पण त्याला पण आम्ही मानधन देत असतो की बाबा एवढ्या लांबून येतात की म्हणजे ते प्रत्येकाला नाराज नाही करत. प्रत्येक खेळाडूला प्रत्येकाची आशा असते काही ना काही बाबा फुल ना फुलाची भाकरी आम्ही ग्रामस्थ मंडळ देत असतो. आणि थोड्याच वेळात एक भोकड आणि एक गावदेवी केसरी असं एक मोठं कुस्तीचे दंगल होणार आहे इथे. तुम्ही या लाईव्हच्या मार्फत बघत राहा एवढीच अपेक्षा करतो आणि आमच्या कार्यक्रमाला उपस्थित राहा. धन्यवाद.
नियोजनाबद्दल काय सांगशील दादा, की नियोजन अतिशय छान प्रकारे केलंय, अतिशय प्रोफेशनल रित्या आपल्याला या ठिकाणी पहलवान असतील किंवा पंच असतील पाहायला मिळत आहेत, त्याबाबत काय सांगशील?
पंचांचे तर मानावर थोडे आभार कमीच आहेत. तसेच त्याबरोबर की मान्यवरच एवढे एक्सायटेड आहे की ते स्वतःच आम्हाला बोलतात की बाबा यांच्या स्मरणार्थ लावा, आमच्या 5,000 आमच्याकडनं घ्या, 10,000 रुपये आमच्याकडनं, 2,000 घ्या आमच्याकडनं. म्हणजे दोघं तिघं मान्यवर एकत्र लावून कुस्त्या लावतात, म्हणजे की कमिटीवर पण जास्त भार येत नाही. की विशेष मी आभार मानेन ते आमचे मान्यवर इथे बसले DMG Bhoi, कैलासवासी आनंदजी सपकाळ यांचा सुपुत्र हरेशजी सपकाळ हे इथे उपस्थित आहेत. दरवर्षी आम्हाला आनंदजी सपकाळ यांचं विशेष सहकार्य लाभत असतो आणि ते दरवर्षी त्याचा जवळजवळ ह्या खेळाला 30-40 वर्ष मी लहानपणापासून बघतो की आनंदजी सपकाळ आमचे ज्येष्ठ म्हणजे प्रमुख पाहुणे असायचे, आता तेच वारसा ते आमचे हरेशजी सपकाळ हे लाभ त्यांचा वारसा चालत आहे आणि ते त्यांनी सुद्धा थोड्या वेळात कुस्ती लावणार आहेत. ते म्हणतो माझ्याकडनं पण एक 11,000ची कुस्ती लावा. म्हणजे दरवर्षीच आहे त्यांचं की एक वर्षही त्यांनी वडिलांनी जशी पावला पाऊल टाकून तसंच तो हरेशजी सकपाळ हे पण टाकत आहेत आणि ते तसंच वारसा हे चालवत आहेत. मान्यवर बघा, सुभाषजी घोरपडे बघाल, गगनजी कोंडिलकर, हरीश शेठ भोईर, गिरीशजी पवार, योगेशजी पवार, दीपक इरमाळी, असे बरेचसे मान्यवर इथं आहेत. ते आपापले पद्धतीने खेळाडूंना प्रोत्साहन वाढवण्यासाठी आपले आपले पैसे आणि मानधन देत आहेत.
नक्कीच. जसं की आपण पाहतो, जशी जशी संध्याकाळ होते तशी तशी सामन्यातली चुरस जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते आणि थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी जो आहे तो अंतिम निकाल देखील होणार आहे आणि कोण होणार आहे विजेता याबाबत सगळ्यांना उत्सुकता आहे. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, Thalak varta, Badlapur.